दापोली पालगड कुंबळे मार्गी मंडणगड एसटीत आज अज्ञात चोरट्याने एका महिलेचे तीस हजार रुपये चोरून फरार. दापोलीत आज एस टी बस स्थानकात दापोली पालगड कुंबळे मार्गी मंडणगड एम एच चौदा पंचवीस झिरो चार या लालपरीमध्ये एका महिलेचे प्रवासी गाडीत चढत असताना गर्दीची संधी साधून चोराने तब्बल तीस हजार रुपये महिलेचे लंपास करून अज्ञात चोर फरारी झालेला आहे. या घटनासंबंधित लालपरी पोलीस ठाण्यात आणले असता एस टीतील सर्व प्रवाशांची पोलिसांनी झडती घेतली असता महिलेचे चोरीला गेलेले पैसे पोलिसांच्या सर्च ऑपरेशनमध्ये सापडलेले नाही. अज्ञात चोर चोरी करून फरार असल्याने एस टी महामंडळ परिसरातील C C T V footage पोलिसांकडून तपासणी सुरू आहे. या चोरीबद्दल एस टी महामंडळाच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये काही पोलिसांना आढळून आल्यास महिलेचे चोरीला गेलेले पैसे महिलेला पोलिसांकडून परत करण्यात येतील व चोराला चांगलीच अद्दल घडवण्यात येईल असे दापोली पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. Sudesh Tambe, Vidya Vanda news, Dapoli.